मला त्यांनी विचारलं बऱ्याच लोकांनी बोलता भाषण करता व्याख्यान करता फोटो भरता ते शिवाजी महाराज म्हणजे कोण मी त्याला चारच सांगितलं शिवाजी महाराज म्हणजे कोण मी त्याला म्हटलो साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागत बाळ म्हणजे शिवबा गणिम इंग्रज फ्रेंचारख्या अत्याचार्यांचा काळ म्हणजे शोभा एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शोभा सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शोभा राजनीती युद्धनीती गमिकावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शोभा सामाजिकता धार्मिकता नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शोभा सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शोभा रैतेसाठी जीवाचं रान म्हणजे शोभा कर्दनकाळी मराठ्यांना आलेली म्हणजे शोभा त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शोभा अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शोभा झोपलेल्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शोभा तुमचा माझा महाराष्ट्राचा बाप म्हणजे शोभा या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्मांचा एकत्रित सार म्हणजे शोभा दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा कि मया गार म्हणजे शोभा कि मया म्हणजे शोभा